नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे रोडपाली आंबेडकर नगर येथे आणि आपल्यासोबत आहेत समाजसेवक आणि दलित पॅंथर संघटनेचे जिल्हा अध्यक्ष मनोजदादा गायकवाड सोबत साहेब, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, अ, आपण अ, दलित पॅंथर संघटने जिल्हा अध्यक्ष आहात, समाजसेवक आहात.
मी हां बोला ना.
किती वर्षापासून आपल्याला समाजसेवा करता आणि दलित पॅंथर संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहात?
आज मला या रायगड जिल्हा अध्यक्षपदावर आठ वर्ष झालेली आहेत. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बालासाहेब पडवळ आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष घनश्यामजी भोसले साहेब यांच्यासोबत आज काम करत असताना या रायगड जिल्ह्यामध्ये आज एवढी मोठी बॉडी बनवलेली आहे दलित पॅन्थरची की पंधरा तालुक्यामध्ये, म्हणजे बघायला गेलं तर पूर्ण पंधरा तालुक्यामध्ये तर पंधराचे पंधरा तालुके अध्यक्ष आहेत आपल्याकडे.
ओके दादा, म्हणजे तुम्ही पूर्ण जिल्हा बांधणी केलेली आहे असं सांगत आहात. तर आता दादा, आपल्याकडे एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभेचं इलेक्शन जाहीर झालेलं आहे इलेक्शन कमिशननी आणि येत्या वीस तारखेला इलेक्शन मतदान देखील आहे. तर या मतदानाविषयी आपण दोन चार शब्द सांगता का?
मतदानाचा विषय असा आहे की आमचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर हे तीन वेळा आमदार होऊन गेलेले आहेत आणि चौथ्यांदासुद्धा तेच आमदार होतील, कारण की आत्ता तर आम्ही त्यांच्यासोबत पहिल्यापासून होतोच, पण आता पॅन्थरसुद्धा त्यांच्याबरोबर आहे. आत्ताच एक सात दिवसापूर्वी माननीय माजी खासदार रामशेठजी ठाकूर साहेब यांच्याबरोबर आमची पॅन्थरची एक बैठक झालेली आहे, एक मीटिंग झालेली आहे आणि त्यानंतर मीटिंग म्हणजे सभाच झालेली आहे आणि त्यानंतर आम्ही त्यांना जो पाठिंबा दिलेला आहे आणि यावेळेस नक्कीच प्रशांतदादा ठाकूर या पनवेल तालुक्यामध्ये आम्ही आता आमचे रायगड जि उपजिल्हा रायगड जिल्हा अध्यक्ष पंकज खरे, तालुका अध्यक्ष यश पाटील, तालुका कार्याध्यक्ष सुशांत शिंदे, तालु जिल्हा अध्यक्ष महिला जिल्हा अध्यक्ष स्वाती सिंगारे या सर्वांनी जी ताकद लावलेली आहे आणि आणखी महिला कमिटी आहे ज्यांनी जी आत्तापर्यंत जे ताकद लावलेली आहे ती ताकद कमीत कमी या अठरा तारखेपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि त्याच प्रकारे आमचे प्रशांतदादा ठाकूर हे नक्कीच भरगच्च मताने निवडून येतील हे मी ठामपणे जाहीर करतो आहे.
ओके, म्हणजे सर आपण अ, महायुतीत आहात आणि महायुतीला आपण सपोर्ट करत आहात. पण अ, मी सांगू शकतो की पनवेलचे विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी आमदार बाळाराम पाटील आणि शिवसेनेच्या लीना गरड यांच्यात एक अ, मुकाबला आहे आणि खरं बघायला गेलं तर हा मुकाबला हा बाळाराम पाटील आणि प्रशांत ठाकूर यांच्यामध्येच आहे, काटेकी टक्कर आहे. या टक्करबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता मला ते बाकीचं तर काही माहिती नाही आहे, पण प्रशांत ठाकूरही जे आतापर्यंत तीन वर्षामध्ये जी काही कामं केलेली आहेत म्हणजे बरीच कामं झालेली आहेत पनवेल तालुक्यामध्ये. तर माझ्या गावामध्ये सुद्धा, आंबेडकर नगरमध्ये सुद्धा त्याही बहुतेक खूप चांगली कामं केलेली आहेत. तर माझ्या गावातली काय तर पूर्ण पनवेल तालुक्याची मतं त्यांनाच आहेत आणि यावर्षी तेच निवडून येतील हे मी ठामपणे परत सांगतो एकदा.
आपल्यासोबत आहेत मनोजदादा गायकवाड, जे महायुतीला सपोर्ट करतात, त्यांच्या महायुतीत आहेत आणि त्यांची दलित पॅंथर संघटना देखील त्यांच्यामध्येच आहेत अशी ते माहिती देत आहेत. तर एक लास्ट प्रश्न सर, तर आता पनवेलमध्ये जे वीस नोव्हेंबर रोजी इलेक्शन आहे, मतदान आहे, तर तुम्ही दलित पॅंथर संघटनेच्या वतीने पूर्ण तालुक्यातल्या जनतेला, लोकांना, मतदारांना काही संदेश देऊ शकता?
संदेश मी असंच म्हणेन की प्रशांतदादा ठाकूरही खूप चांगल्या प्रमाणात कामं केलेली आहेत आणि आत्तापर्यंत करून करत आलेले आहेत. कारण त्याही जे कामं केलेले आहेत त्याच्यामुळंच ते तीन वेळा निवडून आलेले आहेत आणि आत्तासुद्धा त्यांच्या त्या कामाचा बेनिफिटच असेल आणि त्या बेनिफिटानुसारच ते निवडून येतील. आणि आता तर आम्ही त्यांच्याबरोबर आहे, तर हंड्रेड अँड हंड्रेड पर्सेंट ते निवडून येणार हे मी तुम्हाला सांगतोय.
आपल्यासोबत आहेत मनोज गायकवाड सर, ते सांगत आहेत की नक्कीच चौथ्या टर्म देखील प्रशांत ठाकूरच निवडून येतील. तर बघूया आता वीस नोव्हेंबर जे इलेक्शन आहे, मतदान आहे आणि पनवेलची जनता ठरवेल की पनवेलचा आमदार कोण, आणि त्या आपल्याला माहिती सांगत आहेत. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.